नमस्ते, माझं नाव सुदर्शन शिंदे, एकलहरे गावाचा मी रहिवासी. सगळ्यात महत्त्वाचं, माझा जन्म 90चा आहे आणि साहेबांनी निवडणुकीला आमदारकीची पहिली टर्म साहेब 90 साली लढलेले. म्हणजे आज जे बोललं तर युवक साहेबांबरोबर कमी आहे किंवा युवक म्हणतात की आम्हाला बदल पाहिजे. ज्यांचा जन्म 90चा आहे त्यांनी आत्ता साहेबांच्या 35 वर्षा कारकिर्दीवरती सहसा भाष्य नाही केलं पाहिजे, मला असं वाटतं. ज्याला अनुभव आहे त्या व्यक्तीने अनुभवावरती बोललं पाहिजे आणि अनुभवावरती बोलल्यानंतर साहेबांनी जो 35 वर्ष गेले विकास केलेला आहे त्या विकासावरती त्यांना आज माहीत नाही. जसं नानांनी सांगितलं आमच्या की 30-35 वर्षापूर्वी काय परिस्थिती होती, लोकांना खड्डे खाणून पाणी घ्यायला लागायचं आणि एवढ्या परिस्थितीमध्ये आज डिंबे धरण झालं. डिंबे धरणामुळे आज आमच्या आंबेगाव तालुक्याचा असेल, शिरूर तालुक्याचा असेल विकास झाला आणि हे सर्व साहेबांमुळे.
अहमदनगर जिल्ह्यातले नुकतंच नामकरण झाले अहिल्यानगर जिल्ह्यातले काही आमदार लोक बोगद्याद्वारे पाणी त्या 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 जिल्ह्यामध्ये असणाऱ्या काही गावांना जामखेड कर्जतला पाणी पळवू इच्छितात असं लोकांमध्ये चर्चा आहे.
हो.
त्यांचं त्याला समर्थन आहे. तुमचं काय आहे? डिंबे जो प्रस्तावित बोगदा आहे याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
सगळ्यात महत्त्वाचं, ह्या बोगद्याला आमचा 100% हा विरोधच असणार आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा साहेबांना एक गोष्ट मला या ठिकाणी अत्यंत आग्रहीपणे नमूद करावीशी वाटते की एखादी गोष्ट तुम्हाला चटका बसल्यानंतर त्या गोष्टीची व्हॅल्यू समजते. आज साहेबांनी लोकांना सांगितलेलं आहे की बोगदा होणार आहे, तुम्ही त्याची काळजी घ्यायची. त्याच्यासाठी मी आज निर्णय घेतलेला आहे अजित पवार साहेबांबरोबर जाण्याचा की देवेंद्र फडणवीस महायुतीबरोबर जाण्याचा. तर हा निर्णय त्यांनी याच्यामुळे घेतला आणि हेच जर परिस्थिती पुढच्या 5 ते 10 वर्षानंतर आली असती त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला आंदोलन करायला लागलं असते, घरदारांवरती नांगर फिरला असता. आज एवढं जे नंदनवन झाले, हे नंदनवन पूर्णपणे बेचिराग झालं असतं आणि त्यावेळेस लोकांना त्याची व्हॅल्यू समजली असती. 35 वर्षाचा हा साहेबांचा विकास.